आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर. वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज वाराणसीतल्या 37 विकास प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे. भाऊपूर मालवाहतूक मार्गिका प्रकल्प, रेल्वे प्रकल्पांचं उद्घाटन, वाराणसी नवी दिल्ली वंदे भारत रेल्वेचा प्रारंभ, वाराणसीतल्या पर्यटन स्थळांची सविस्तर माहिती देणाऱ्या आणि या सर्व ठिकाणांसाठी एकत्रित प्लॅटफॉर्म तिकीट उपलब्ध असलेल्या संकेतस्थळाचा प्रारंभ आदी कार्यक्रमांचा यात समावेश आहे. स्वर्वेद महामंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर ते काशी खासदार क्रीडा स्पर्धेतल्या विजेत्यांशी तसंच विविध योजनांच्या लाभार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. दरम्यान पंतप्रधानांनी काल वाराणसीमध्ये नमो घाट इथं काशी तामिळ संगममच्या दुसऱ्या आवृत्तीचं उद्घाटन केलं. 31 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या काशी तामिळ संगमममध्ये तामिळनाडू आणि पुदुच्चेरीमधले 1400 मान्यवर सहभागी झाले आहेत. या दौऱ्यात पंतप्रधानांनी कन्याकुमारी वाराणसी काशी तामिळ संगमम एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला तसंच विकसित भारत संकल्प यात्रेत सहभाग घेतला. दुर्मिळ अशा प्रतिकार क्षमतेच्या कमतरतेचा आजार असलेल्या एका लहान मुलावर भारतात पहिल्यांदाच अस्थिमज्जा प्रत्यारोपणाची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. दिल्ली छावणीतल्या लष्कराच्या रुग्णालयातल्या डॉक्टरांनी ही शस्त्रक्रिया केल्याची माहिती संरक्षण मंत्रालयानं दिली आहे. या आजाराचा सामना करणारी लहान मुलं आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी यामुळे आशेचा नवा किरण उगवला असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. भारतीय हवाई दलाच्या अस्त्रशक्ती उपक्रमांतर्गत काल जमिनीवरून हवेत मारा करू शकणाऱ्या आकाश या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करण्यात आली. हे क्षेपणास्त्र संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं विकसित केलं आहे. हे क्षेपणास्त्र एकाच वेळी चार लक्ष्य भेदू शकतं. पुणे इथं गेले 5 दिवस सुरू असलेल्या 69व्या सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सवाची काल सांगता झाली. काल श्रीनिवास जोशी, डॉक्टर पौर्णिमा धुमाळे, सुहास व्यास या दिग्गज गायकांनी आपली कला सादर केली. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांच्या गायनाची ध्वनिचित्रफीत लावून महोत्सवाचा शेवट करण्यात आला. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र आकाशवाणी समाचार औरंगाबाद, औरंगाबाद AIR news या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.